नमस्कार मित्रांनो, अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण एक नर्सरी पाहण्यासाठी आलो आहोत. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. नमस्कार सर, आपला परिचय?
मी Tribhuvan Jakkal, Lily nursery so
Okay sir, आपलं नर्सरी जे आहे त्याचा ॲड्रेस काय आहे, जर का कोणाला इकडे यायचं असेल तर?
लिली नर्सरीच तीनशे चाळीस शुक्रवार पेठ, समाचार चौक, सोलापूर असा आपल्या नर्सरीचा पत्ता आहे.
ओके दादा.
सोलापूरमध्ये लिली नर्सरीच्या माध्यमातून माझ्या आई लीलाबाई जयंत जक्कल यांनी चाळीस वर्ष बेचाळीस वर्षापूर्वी नर्सरी सुरू केली. केवळ झाडांची आवड आणि झाडांचं संगोपन आणि तीच झाडं इतरांना देता यावीत, त्याच्याबद्दलची माहिती इतरांना सांगावी अशा आवडीनं या नर्सरी व्यवसायाची नकळत सुरुवात झाली. त्यामुळे आजही आम्ही व्यवसाय म्हणून करत असलो तरी पण झाडांच्याबद्दलची लोकांना माहिती जास्तीत जास्त द्यावी, ती झाडं संगोपित झाली पाहिजे, सांभाळली गेली पाहिजेत आणि टिकली पाहिजेत, ह्या दृष्टीनं आमचा सर्वाधिक प्रयत्न असा असतो. सोलापुरात सोलापुरातून सोलापूरच्या पंचेचाळीस डिग्रीच्या तापमानामध्ये देखील कोणकोणत्या जाती प्रजाती कशा पद्धतीने टिकू शकतात, जेणेकरून झाडांची असलेली आवड, झाडे मरतात ह्या विषयामुळे ह्या मृत होऊ नये, तर झाडां झाडं जगवता आली पाहिजेत आणि त्याच्यासाठी विविध प्रयोग आम्ही करून तेच आम्ही लोकांना शिकवत आलो. तर समाचार चौकातून आमच्या ह्या नर्सरीचं वैशिष्ट्य हे आहे की आम्ही एक्झॉटिक प्लांट्स म्हणजे ज्याला इंडोर आउटडोअर प्लांट्स म्हटलं जातं, घरात सांभाळण्यासाठीचे असंख्य विविध जाती असतात आणि नवीन नवीन बगीचा पद्धती जसं व्हर्टिकल गार्डन्स, जसं ही एक व्हर्टिकल गार्डन कन्सेप्ट आहे की एका छोट्याशा पाच बाय सहाच्या जागेमध्ये ऐंशी ते नव्वद झाडं ऐक ऐंशी ते नव्वद झाडं बसवली गेलेत.
सर दस मिनट में आता हूँ.
हा छोटासा साडेचार फुटाचा चार फुटाचा पॅसेज आहे. या पॅसेजमधनं जाण्या येण्यासाठी देखील जागा राहिली आणि नव्वद झाडांचा संच देखील इथे उपलब्ध होऊ शकला. तसंच या व्हर्टिकल गार्डन स्टँड्समधून झाडांची रचना करून ती सांभाळण्याच्या अशा काही गोष्टी आम्ही विकसित केल्या आहेत. अतिशय सोप्या पद्धतीने करता येईल अशी ही हँगिंग व्हर्टिकल ही जी एका छोट्याशा बारवरती ही पूर्णपणे बांधली गेलेली आहे. उभ्या दोऱ्यांच्या मध्ये लोखंडी रिंगा टाकून त्याच्यामध्ये सुंदर पद्धतीने झाडं बसवली आहेत. गेल्या चार वर्षापासून हे हँगिंग व्हर्टिकल व्यवस्थितपणे काम करत आहे. तर अशा प्रकारे या सन्सवेरियाज, हँगिंग स्पेसिस, त्याच्यानंतर युनिफॉर्म प्लांटेशन आणि एखाद्या पॅसेजमधून चालत जाताना भिंतीवरती देखील असा व्हर्टिकल गार्डन आपण करू शकतो की जे सोप्या पद्धतीने खूप पद्धतीने बसवणाऱ्या बसवल्या जाणाऱ्या कुंड्या असतात त्या लावल्या जाऊ शकतात.
इफोर्बिया बारा महिने फुलं येणाऱ्या स्पेसिस. त्याच्यानंतर पार्टिशन वॉल म्हणून केलेलं हे हँगिंग गार्डन आहे, त्याच्यामध्ये आता सध्या कॅक्टस सक्युलंट्स आहेत आणि विविध प्रकारची झाडं लावली जातात. नवीन जाती प्रजाती आणण्याचा प्रयत्न असतो. जसं हे वडाचं झाड आहे आणि ह्याची पानं संपूर्ण पिवळी आहेत. हे ज्या वेळेला झाड मोठं वृक्षासारखं वाढेल त्यावेळेला ते पाहण्यासारखं असेल. चिनी गुलाब, पोर्च्युलका या रेग्युलर स्पेसिस नर्सरीमधून दिल्या जातात. अशा प्रकारचे अडेनियमचे बोन्साय तीन चार इंचामध्येच चार इंच मातीत वाढणारं हे झाड हे गेल्या आठ वर्षापासून ह्याच्यात वाढतं आणि सुंदर पद्धतीने त्याच्यावर फुलं आलेली आहेत. तर अशी संकल्पना सगळी बोन्साय डेव्हलपमेंटची पण नर्सरीमध्ये करतो आणि शिकवली जाते. येणाऱ्या ग्राहकांना शिक्षित करणं हा आमचं ध्येय असतं. अशा प्रकारच्या चेन्सी, झामॅक्युलस, एग्लोनेमा हे यावर्षीचं आकर्षण आहे. कुंडीमधून लावलेल्या स्टिक सपोर्टवरती वाढणारी झाडं ही देखील इथे नर्सरीत केली जातात. ट्री फर्न नावाचं हे झाड आहे, हे वृक्षासारखं वाढतं आणि सावलीमध्ये अतिशय सुंदर पद्धतीनं दिसतं. अशा प्रकारच्या ह्या विविध एग्लोनेमा स्पेसिस आणि एक्झॉटिक प्लांट्स आम्ही नर्सरीतनं देत आहोत. लोकांची आवड असते की हँगिंग पद्धतीची झाडं सतत फुलं देणारी दिसावीत, तर अशा पोट अगदी low cost thirty rupees something ह्याची कॉस्ट असते आणि ह्या हँगिंगसाठी झाडं लावली जातात. ऑक्झालिस सारखी थोडीशी सुंदर अशी जांभळ्या पद्धतीची फुलं असलेली बारा महिने फुलं देणारी ही सदाफुली, हायब्रिड सदाफुली आहे. पीस लिली, घरामध्ये सुखशांती स्वास्थ्य असावं म्हणून हे झाड लावलं जातं आणि अशा हँगिंग पद्धतीची झाडं ही वाढवली जातात. या वर्षीचं विशेष आकर्षण ह्या एग्लोनेमा स्पेसीज आहेत की ज्या अतिशय रंग सुंदर रंगसंगती आपल्याला दर्शवतात आणि ही झाडं कायमस्वरूपी इंडोर्समध्ये सुंदर पद्धतीनं आपण सांभाळू शकतो. भिंतीवरून काही व्हर्टिकल्स आम्ही देण्याचा प्रयत्न केला. मनी प्लांट ही अतिशय घरात कायम राहणारं हे मनी प्लांट, ह्या स्पेसीज विशेष करून टिकतात आणि सावलीमध्ये राहतात, म्हणून घरोघरी ही झाडं मनी प्लांटची लावली जातात. डायफेनबेकिया स्पेसिस या देखील अशाच प्रकारच्या, सिंगोनियम स्पेसिस या अशा सगळ्या ट्रॉपिकल प्लांट्सची ही छानशी फुलं आलेली आहे. कुरकुमा नावाची वनस्पती आहे, हिला जसजसा नवीन शेंडा येतो त्याच्यावरती फुल येतं आणि ते महिनाभर टिकतात. तर कुरकुमाच्या स्पेसिस देखील इथे नर्सरीमधनं आम्ही देण्याचा प्रयत्न केला. पेडिलॅन्थस स्पेसिस या या अतिशय दणकट, महिनाभर पाणी नाही मिळालं तरी जिवंत राहणारी ही झाडं घरांमध्ये सुशोभीकरण पण देतात, बगीचात सुशोभीकरण देतात आणि छान पद्धतीने टिकतात. ही बांबू स्पेसिस आहे, पेपरोमिया, सिंगोनियम अशा ह्या सगळ्या ट्रॉपिकल झाडांचं हे संगोपन करून आपण ती झाडं देण्याचा प्रयत्न करतो. नर्सरी व्यवसाय करतानाच आमची आपली जबाबदारी निसर्गामध्ये वृक्ष लागले पाहिजेत आणि त्यासाठी म्हणून आम्ही नर्सरीला भेट देणाऱ्या ग्राहकांना त्यांना कुठे वृक्ष लावायचे असेल तर अशा पद्धतीची कडुलिंब, चिंच, जांभूळ, आवळा अशी रोपं आम्ही मोफतच देतो आहोत की जेणेकरून एक सामाजिक जबाबदारीला आम्ही आम्ही जपू शकू.
अच्छा. क्या बात.
आणि त्याकरिता अशा छोट्या छोट्या बॅगमधून कडुलिंबाची रोपं बनवली जातात. ही सगळी फ्री सर्क्युलेशन आणि डिस्ट्रीब्युशन करण्यासाठी म्हणून आहेत.
अच्छा.
अडेनियम नावाची ही झाडं आहेत, ही कायमस्वरूपी टिकणारी आणि सोलापूरच्या क्लायमेटमध्ये फुलं देणारी आणि टिकणारी. समोर त्याची फुलं दिसत आहेत अडेनियम.
हो.
हे चाफ्याची चाफ्याचं झाड आहे. नर्सरीमध्ये हे चाळीस वर्षापासून वाढत आहे. चाळीस वर्षाचा आपण हा वृक्षच आहे असं म्हणू शकू.
अच्छा.
आणि असे वेल ग्रोन कॅक्टस नर्सरीमध्ये उपलब्ध आहे. ज्यांना बोन्सायबद्दल आवड आहे त्यांना बोन्साय करायचं कसं हे कळण्यासाठी अशा प्रकारची झाडं, हे बोगनवेल, ह्याला छाटणी करून आकार दिला आहे आणि केवळ फुलं येतील त्यावेळेला त्याचं सौंदर्य आपल्याला पाहण्यासारखं असतं. कुंड्यांमधून असे हे मिनिएचर ट्रीज किंवा वृक्ष बोन्साय करणाऱ्यांच्या बोन्सायची आवड असणाऱ्या ग्राहकांसाठी आम्ही बनवलेले आहेत. त्याला थोडासा आकार देणे आणि त्याबद्दलचे सगळं प्रशिक्षण आम्ही इथे नर्सरीतच ग्राहकांना शिकवतो. तयार होणारा कचरा रोज किमान दहा बारा टोपले असतो, हा या कंपोस्ट बिनमध्ये जात असतो आणि झाडलोट करून झाडांचा पालापाचोळा हा सगळा ह्याच्यात कंपोस्टिंग होतो, त्याची माती होते आणि ते खत म्हणून वापरलं जातं.
अच्छा.
म्हणजेच इथे तयार होणारा जो काही कचरा असेल प्राप्त होणारा तो कचरा कुंडीत न टाकता तो कंपोस्ट करण्यासाठी म्हणून आम्ही प्रक्रियेत टाकतो. अशा प्रकारे ह्या सीडलिंग्ज आणि वॉटर प्लांट या कडुलिंबाच्या सीडलिंग्ज आहेत, ह्या जशा उगवतील त्या छोट्या पिशवीत आणि त्यापुढे मोठ्या पिशवीत लावून निसर्गात वृक्ष पाठवण्यासाठी म्हणून मोफत वाटप करण्यासाठी ते वाढवले जातात. या अडेनियमच्या ह्या बोन्साईज आहेत सहा सात वर्षांचे, तर नव्यानंच त्याची छाटणी झाली आहे. पंधरा दिवसानंतर महिन्यानंतर तुम्ही पाहाल ही सगळी पूर्ण फुलांनी अशी भरलेली असते. अशा प्रकारे नर्सरीच्या माध्यमातून वृक्ष संगोपन त्याविषयीची माहिती आणि त्याचं त्याची सखोल प्रशिक्षण आम्ही देतो. कॅक्टस सक्युलंट ही आजच्या युगातली अतिशय आवड. सोलापुरात कॅक्टस सक्युलंट्स बद्दलची लोकांची मतं उन्हाळ्यात वाळतात किंवा टिकत नाहीत अशी होती. आम्ही गेल्या पाच वर्षापासून सलग या सक्युलंट्स इथेच बनवून इथेच लोकांना त्याचं प्रशिक्षण देऊन सांभाळायचे कशी उन्हाळ्यात देखील आणि इतर वेळेला, ह्या विषयीची अशी ही आता झाडं पाहिली तर तुमच्या लक्षात येतील की अतिशय उत्तम पद्धतीनं ती वाढत असलेली झाडं जर नर्सरीत वाढत असतील तर ग्राहकांकडेही वाढली पाहिजे. नवनवीन येणाऱ्या ह्या अशा स्पेसीज असतात, ट्रेडस्कॅन्शिया, की ज्या परदेशातनं आम्ही मागवून त्याचं इथे रोपं बनवून ती ग्राहकांना अतिशय कमी दरात कशी देता येऊ शकतील असे प्रयत्न केलेले आहेत. अशा प्रकारच्या ह्या सगळ्या मॉस्किकवर वाढणारी झाडं, हे कॅक्टस, सक्युलंट्स, ह्याच्या नवनवीन झाडांची ही प्रत्येक झाडाचं त्याचं बॉटॅनिकल नेम हे त्या ठिकाणी लावलेलं आहे. त्या झाडांची प्राईस काय असेल त्याची माहिती ग्राहकांना व्हावी ही देखील आम्ही माहिती उपलब्ध करून दिलेली आहे. आणि अशा ह्या सगळ्या सुंदर पद्धतीने ही वाढणारी झाडं कशा प्रकारे सांभाळायची ह्यासाठी आम्ही एक झाड घेऊया किंवा झाड घेतलं नाही तरी पण त्याची माहिती ग्राहकाचं समाधान होण्यापर्यंत देण्याचा मात्र आम्ही प्रयत्न सोडत नाही. कारण आमचा मूळ हेतू हाच आहे की लोकांमध्ये त्याच्याबद्दलचं ज्ञान उपलब्ध व्हावं आणि लोकांना झाडं सांभाळता यावीत. एकाची दोन चार बनवायची कशी हे पण ज्ञान आम्ही देण्याच्या बाबतीत मागे पुढे करत नाही आहोत. हे अननसाचं झाड आहे की ज्याला पुढे जाऊन फुलोरा येऊन पुढे अननस देखील लागू शकतो. हे झाड बगीच्यामध्ये सांभाळण्यासाठी म्हणून लावलं जाऊ शकतं. तर अशा प्रकारे हे मी छोटीशी टूर लिली नर्सरीमध्ये काय उपलब्ध आहे याची माहिती दिली.
अच्छा,
मला खात्री आहे की आपल्या सर्वांना मी दिलेली ही घाईनं दिलेली माहिती निश्चित आवडली असेल. या पुढील भागांमधून विविध जाती प्रजाती त्या सांभाळायच्या कशा, त्या ठेवायच्या कुठं, ते इंडोर का आउटडोअर, त्याला कोणती खतं घालायची, त्याला काळजी किती घ्यायची, त्याला पाणी किती घालायची, उन्हाळ्यात पंचेचाळीस डिग्री टेम्परेचरमध्ये देखील अशा प्रकारच्या झाडाला कुठे ठेवलं तर ते छान पद्धतीने संगोपित होऊ शकेल, जगू शकेल, याची मी सखोल माहिती देईन. आणि मला हे सगळी माहिती देण्यासाठी दादांनी संधी उपलब्ध केली त्याबद्दल त्यांना धन्यवाद. नमस्कार.
ओके, नमस्कार दादा.